मुंबईचे बडतर्फ केलेले पोलीस अधिकारी आणि 100 कोटींच्या खंडणी प्रकरणातील आरोपी सचिन वाझे म्हणतात, जे काही घडलंय त्याचे पुरावे आहेत. पैसे अनिल देशमुख यांच्या सहकार्यांमार्फत गेले. सीबीआयकडे पुरावे आहेत आणि मी एक लेखीही लिहिलंय. देवेंद्र फडणवीस यांना मी सर्व पुरावे सादर केले आहेत. 2021च्या अँटिलिया बॉम्ब आणि मनसुख हिरेन खून प्रकरणातही सचिन वाझे आरोपी आहेत. सचिन वाझेच्या वक्तव्यावरून शिवबाठा नेता संजय राऊतांनी टीका केली आहे. सचिन वाझे कोण आहेत, आरोपी आहेत, कोठे आहेत ते सध्या साबरमतीला आहेत का, वर्ध्याला पवनार आश्रमात तपस्या करतायत का? पराभव टाळण्यासाठी भाजप अशा महाभागांना पुढे करतेय. अनिल देशमुखांनी काही माहिती पुढे आणली आहे, त्याला फडणवीस यांनी उत्तर द्यायला हवं होतं, पण त्यांना त्यासाठी तुरुंगातील प्रवक्ता लागतोय असं राऊत यांनी म्हटलंय. भाजपा नेता गिरीश महाजन यांनी देखील वाझे प्रकरणी वक्तव्य केलंय. वाझेंनी जे आरोप केले त्यात तथ्य आहे, त्यांना नोकरीतून काढण्यात आलं होतं, त्यांना पुन्हा उद्धव ठाकरे यांनी कामावर घेतलंय. अनिल देशमुख यांच्याकडे जे पेन ड्राईव्ह आहे त्यांनी ते दाखवावे. माझ्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी देखील दबाव टाकण्यात आलाय. तत्कालीन मुंबई आयुक्तांनी देखील पैसे मागितल्याचे आरोप केले आहेत असं गिरीश महाजन यांनी म्हटलंय. भाजपा आमदार राम कदम यांनीही वाझे प्रकरणावरून वक्तव्य केलंय. वसुलीबाज आणि ठाकरे पवारांचा लाडका वाझेला ऐकल्यावर राजेश खन्नाच्या जुन्या गाण्याची आठवण येते. सच्चाई छुप नहीं सकती, बनावट के उसूलों से खुशबू आ नहीं सकती, कागज के फुलों से असं राम कदम म्हणाले. देवेंद्र फडणवीस जे सत्य पोटतिडकीने सांगत होते ते सत्य अखेर समोर आले असून या वसुलीबाज मंडळींना महाराष्ट्राच्या लोकांना हलक्यात घेत असल्याचं राम कदम म्हणाले. राष्ट्रपती नेता अनिल देशमुख यांनी सचिन वाझे वक्तव्यावर आक्षेप घेतलाय. मुंबई उच्च न्यायालयानं सचिन वाझे हे यांच्याबद्दल बोलताना म्हटलंय की तो गुन्हेगारी प्रवृत्तीचा आहे, त्यांच्यावर 2 खुनाचे आरोप आहेत, त्याच्या बोलण्यावर विश्वास ठेवता येत नाहीये आणि फडणवीस यांच्यामार्फत माझ्यावर आरोप लावत आहेत असं अनिल देशमुखांनी म्हटलंय. भाजपाच्या चित्रा वाघ यांनी अनिल देशमुखांवर जोरदार हल्लाबोल केलाय. सचिन वाझेंनी अनिल देशमुखांवर केलेले आरोप अत्यंत गंभीर असून देशमुखांचा काळा बुरखा टराटरा फाटलाय. उद्धव ठाकरे यांचे सरकार सत्तेत असताना पैसे मागितले जात होते असे सचिन वाझे यांनी सांगून टाकलंय. याचे पुरावे गृह खात्याकडे त्यांनी दिल्याचं आणि तशा आशयाचे पत्र त्यांनी गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना दिल्याचं सांगितलंय. आमची मागणी आहे की त्याची सखोल चौकशी केली जावी असं चित्रा वाघ यांनी म्हटलंय.
भाजपा नेता नितेश राणे यांनीही सचिन वाझे प्रकरणात टीका केली आहे. सचिन वाझे महाविकास आघाडी सरकारचा जावई होता, तो जेव्हा बोलत आहे याचा अर्थ तो सत्य परिस्थिती सांगतोय. काचेच्या घरात राहणाऱ्या व्यक्तींनी इतरांवर दगड मारू नये. अनिल देशमुख पेनड्राईव्ह बद्दल बोलत होते, त्यांनी तो आता पेनड्राईव्ह बाहेर काढावा, अन्यथा सचिन वाझे जो आरोप करत आहे तर त्याने आणखी महाविकास आघाडीचे नेता तुरुंगात जातील असं नितेश राणे म्हणाले. भाजपा आमदार परिणय फुके यांनीही वाझे प्रकरणी वक्तव्य केलंय. वाझे यांनी स्वतःची नार्को करावी अशी मागणी त्यांनी केली आहे. त्यात सत्य बाहेर येऊ द्या. जेव्हा वाझे यांना नोकरीत परत घेतलं तेव्हा त्यांची विश्वासार्हता होती का? देवेंद्र फडणवीस यांच्यावर अनिल देशमुख यांनी आरोप केल्यानंतर काही लोक मला भेटले आणि अनिल देशमुख यांनी कलकत्त्यात कित्येक छोट्या कंपनीत पैसे गुंतवले असं सांगितलं. त्यानंतर मी स्वतंत्र एजन्सीकडून माहिती घेत आहे, माहिती आल्यानंतर मी हायकोर्टात याचिका दाखल करणार आहे असं ते म्हणाले. काँग्रेसने माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली कराडच्या तासवडे टोलनाक्यावर आंदोलन केलंय. जोपर्यंत रस्ता बांधकाम पूर्ण होत नाही तोपर्यंत टोल माफी करावी यासाठी आंदोलन करण्यात आलंय. यावेळी आंदोलकांनी टोल न देता वाहनं सोडली. आंदोलनात काँग्रेस कार्यकर्त्यांसह आमदार विश्वजीत कदम, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे सरचिटणीस उदयसिंह पाटील उंडाळकरही सहभागी झाले होते. Pune बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर प्रवाशांना होणारा त्रास आणि वाहनांचे होणारे नुकसान यावरून काँग्रेस पक्षाच्या वतीने जिल्ह्यातील आनेवाडी आणि तासवडे टोल नाका येथे आंदोलन करण्यात आलंय. कोल्हापूर ते Pune दरम्यान रस्त्याची झालेली दुरवस्था आणि त्याचा नागरिकांना, प्रवाशांना आणि वाहनधारकांना होणारा प्रवास या त्रास याबाबत कोल्हापूर ते Pune हद्दीतील सर्व टोलनाक्यावर जोपर्यंत महामार्गाचं काम अपूर्ण आहे तोपर्यंत महामार्गावरील वसूल केला जाणारा टोल वाहनधारकांकडून वसूल करण्यात येऊ नये अशी मागणीही यावेळेस करण्यात आली आहे. इगतपुरीचे काँग्रेसचे आमदार हिरामण खोसकर यांनी छगन भुजबळांची भेट घेतली आहे. त्यानंतर त्यांनी प्रसारमाध्यमांना सांगितलंय की हर्सुलच्या शासकीय धान्य गोदामाच्या दुरवस्था झाल्यानं त्या कामासाठी छगन भुजबळ यांना भेटलोय. चिंचवड आणि अन्य ठिकाणी रस्त्यांची कामं होत आहेत त्यासाठी देखील भुजबळांची मी भेट घेतली आहे. विधान परिषदेतील क्रॉस वोटिंग अजित पवार भुजबळ मुख्यमंत्र्यांच्या भेटीमुळे खोसकर हे सातत्यानं चर्चेत आले. शिवबाठाच्या शिवसंकल्प मेळाव्याबाबत शिवबाठा नेता विनायक राऊत यांनी वक्तव्य केलंय. श्रावण महिन्याच्या पहिल्या दिवसापासून शिवसंकल्प सप्ताह साजरा करायचा आहे. 5 ते 12 ऑगस्टमध्ये शिवसंकल्प सप्ताह साजरा करायचा आहे. निवडणुका जिंकण्यासाठी मतदार महत्त्वाचे आहेत असं राऊतांनी म्हटलंय. तर सोमवारपासून भगवा सप्ताह साजरा करा. शिवसेनेचा भगवा सप्ताहाची सुरुवात वाजत गाजत उत्साहात झाली पाहिजे आणि तो उत्साह विधानसभा निवडणुकांसोबत महापालिका निवडणुकांपर्यंत राहिला पाहिजे असं आवाहनही विनायक राऊत यांनी केलंय.
शिवबाठा नेता अंबादास दानवे यांनी देखील शिवसंकल्प मेळाव्याबाबत प्रतिक्रिया दिली आहे. या शिवाराचे नाव आहे चला जिंकूया. आपल्यातून निघून गेलेल्या गद्दारांना गाडून आपल्याला जिंकायचंय. केंद्राच्या 748 योजना आहेत, या सर्व कागदावर आहेत. राज्यात देखील तशीच परिस्थिती आहे, अशी टीका अंबादास दानवे यांनी यावेळी केली.